काही लोक बोलतात की मेंढी पालन, शेळी पालन आपण जे करतो ते भाड्याची जी जागा आहे ती घेऊन केली तर चालेल का? तर कसं आहे, भाड्याची जागा तर आम्ही पण ही भाड्याचीच जागा आहे. भाड्याची जागा घेऊनच हे सर्व जे आता हे 2 एकरचं क्षेत्र आहे ह्याच्यात आम्ही भाड्याचंच आहे, आपल्याला काय आमचे स्वतःची नाही आहे आणि भाड्याच्या क्षेत्रातच आम्ही हे गवत वगैरे लागवड केलेलं आहे. त्यामुळे कसं होतंय की भाड्याची जरी जमीन आपण घेऊन त्याच्यात जर गवत लागवड वगैरे केलेलं तरी आपल्याला हे परवडण्यासारखं आहे. पण कसं आहे ना की आपण ही जमीन जेव्हा भाडं वगैरे ठरवतो त्यावेळेला कन्फर्म केलं पाहिजे, ज्याची जागा आहे त्या मालकाशी कन्फर्म केला पाहिजे की काही झालं तरी ही जागा म्हणजे माझ्याकडेच राहिली पाहिजे. आणि ते ॲग्रीमेंट करतो त्यावेळेला मात्र कसं आहे की वर्षाचा ॲग्रीमेंट नाही पाहिजे, 1 वर्षाचा 2 वर्षाचं नाही, तर कमीत कमी बोलला तर 10 वर्षाचं तरी ॲग्रीमेंट आपण केला पाहिजे. कारण की कसं आहे की आपण जेव्हा हा सुरुवातीला नवीन गवत वगैरे लावतो त्यावेळेला मग सुरुवातीला आपण लावतो आणि त्याला मशागत वगैरे करतो, त्याच्यातच आपले 2-3 महिने असेच जातात. नंतर त्या गवताला 2-3 महिने पाहिजेत वाढायला आणि त्यातून आपला फायदा निघायला जो लागतोय, फायदा निघसपर्यंत मग काय होतंय, ती जमीन परत त्याला द्यायला लागते. म्हणून कमीत कमी 10 वर्षाचा तरी ॲग्रीमेंट पाहिजे आपल्याला. आणि ही आपण मेंढे पालन करा किंवा शेळी पालन करा, त्यावेळेला मात्र करते वेळी आपण 2-3 व्हेरायटीचे चारे लावायचे आहेत. आणि 2-3 व्हेरायटीचे चारे लावल्याच्या नंतर आता शेळ्यांचं बोलला तर झाडपाला वर्गीय लावला पाहिजे, मग तसा लावला तरी पण 2-3 प्रकारचे चारे पाहिजेत. मेंढ्यांचं बोलला तर नेपियर आहे, मग नेपियरचे पण 2-3, आता आमच्याकडे नाही नाही बोलला तर सुपर नेपियर आहे, स्मार्ट नेपियर आहे आणि एक रेड नेपियर पण आहे, अमेरिकन 5G पण लावलेला आहे. आता थोडाफार मका ह्या वर्षी केलेला आहे. आता रेड नेपियरचा बोलला तर कसं होतंय, जसं आता हा स्मार्ट नेपियर आहे आणि सुपर नेपियर जेवढा आवडीने मेंढरं खातात तेवढा मात्र रेड नेपियर खात नाहीत. काय कशाला माहीत नाही, कारण की त्याला कोस पण जास्त आहे. आता वरती मक्का लावलेला आहे, तिथं मात्र कसं होतंय, मक्या तिकडे पाहिजे एवढं खातात पण बाजूला रेड नेपियरचा चारा आहे तिथं मात्र जात नाहीत. आणि आपण समजा आणून कुटी करून जरी घातला तरी ती एवढी खास करून आवडीने खात नाहीये, मग कशासाठी माहीत नाही. मग कसं आहे की मेंढरं ही जास्त करून रेड नेपियर खात नाहीये. मग बाकीचं आता आपण भाडा वगैरे देतो ते भाडे पण आपल्याला परवडण्यासारखे पाहिजेत, नाही तर कायच्या काय भाडा असेल तर ते आपल्याला परवडणार नाहीये. त्यामुळे भाडा आहे ज्या मालकाचा आपण भाडा ठरवतो तो भाडा पण आपल्या बचतमध्ये आपल्याला परवडण्यासारखा पाहिजे.
वर्षाचा असू दे भाडा, मग तो वर्षाचा आपण ठरवूनच आपल्याला आपला हा हा खर्च निघेल, आपला हा हा मेंढरांसाठी निघेल, मग आपला त्यातनं फायदा निघून असा आपला पहिला गणित झाला पाहिजे की एवढं एवढं भाडं ठरलं तर चालतंय आपल्याला. आता नाही नाही बोललं तर आपण भाड्यावर जमीन घेणार, भाड्याच्या जमिनीत आपण आपला गवत लागवड करणार आणि त्या गवताच्या जोरावर आपण मेंढी पालन किंवा शेळी पालन असेल ते करणार आहोत. मग त्या वेळेला मात्र आपला कुठेतरी फायदा निघेल असा करायचा आहे. आता आपण जेवढा क्षेत्र घेणार त्या क्षेत्राचे पैसे देणार आहोत, त्या क्षेत्रात मशागत करणार आहोत, गवत लावणार आहोत. मग आपल्याला 2-3 मेंढरं किंवा 2-3 शेळ्या ठेवून चालणार नाही, तर आपल्याला 20च्या पुढे 20-25 तरी आपल्याकडे शेळ्या मेंढरं जे काही असेल ते असणं गरजेचं आहे. तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त असलं तर डबल फायदा होणार, पण त्याच्यापेक्षा कमी नसली पाहिजेत. कारण की का आपण एवढं जो काय आपला खर्च करणार आहोत, एवढी मेहनत घेणार आहोत, त्या मेहनतीचा फल आपल्याला भेटला पाहिजे. म्हणूनच जेव्हा आपण हे भाड्याने घेतो, जेव्हा आपण ह्याच्यात गवत लावतोय, मशागत करतोय याची, त्यावेळेला ह्या विचारानंच करायचं आहे की आपल्याला ह्यातनं फायदा काढायचा आहे. मग 20-25च्या पुढे जर मेंढरा असली किंवा शेळ्या असल्या तरी चालतात, 20-25 असले तरी चालेल, त्याच्या पुढे असलं तर खूपच चांगलं आहे. पण आपला आपला फायदा बघितला पाहिजे आणि भाडासुद्धा आपल्याला परवडेल असंच केलं पाहिजे. आणि किंवा समजा आता मेंढीपालन, शेळीपालन तुम्ही करत असाल, जे काही एखादा व्यवसाय तुम्ही करत असाल आणि अशा भाड्याच्या जागेत गवत वगैरे लावला असाल तुम्ही आणि तुमची जर असं म्हणजे शेतीसारखं असलं जिथं तबेले आहेत, म्हशीचे तबेले आहेत, गाईचे तबेले आहेत, असे जे तबेले आहेत तुमच्या इकडे जर असले तर कसं आहे की जास्त प्रमाणात नेपियर लावायचं आहे. नेपियर का लावायचं आहे की नेपियरचा जो गवत आहे तो मात्र जास्त प्रमाणात असतो आणि जास्त प्रमाण असल्याने आता जर तुम्ही एक लाईन जर तुमची कापत असाल ना तर दुसरं तवसं दुसरीकडची लाईन मोठी होते. मग अशा प्रकारे जर तुम्ही केलात, समजा शेळीपालन आणि त्याच्यातच तुमचा गवत वगैरे आहे, तर काय होतंय माहिती आहे का, त्याच्यातून तुम्हाला डबल फायदा होणार आहे. कारण की आपल्या मेंढ्या तर अस्ती अस्ती वाढणार आहेत आणि तुम्हाला लगेच पैसा यायचा बोललात तर तुम्हाला लगेच पैसा येणार आहे तो गवताचा येणार आहे. आता तुमच्याकडचा जर म्हशीचा तबेला असेल, गायींचा गोठा वगैरे असेल, जास्त जास्त म्हणजे जास्त प्रमाणात असतात, तसं जर असेल तर तिथे तुम्हाला चाराही विकता येणार आहे. कारण की आता आमच्याकडे बघा नेपियर जास्त झाला तर म्हणजे आमच्या मेंढरांना पुरून जास्त झाला तर मग मात्र आम्ही आमच्या इकडे म्हणजे साध्याच गाया आहेत, काही असं तबेले वगैरे नाही आहेत, कोणाच्या घरात एक असणार आहे, कोणाच्या दोन असणार आहे, अशा गाया आहेत. मग काय होतोय की ती एवढी खास करून विकत नेत नाहीत, कारण की सांभाळायचंय म्हणून सांभाळतायत. रानातला चारा आहे ना, मग त्याच्यावर आपला सांभाळायचा कसं तरी, अशा हेतूने ती. पण कसं आहे, आमचा आता हा चारा जर जास्त झालाय, वाया जाईल, मग तो वाया घालू नये, सुकून जाऊ नये, मग असंच म्हणायचं की या तुम्ही घेऊन जा, मग अशाने काय होतंय, ती येतात आणि घेऊन जातात. पण कसं आहे की एखाद्या गाईला खायला देणं, आता काय काय लोक बघा शहरात विकत घेतात खायला आणि देतात. मग त्याच्यापेक्षा आमच्याकडे तर आहे, मग आम्ही तशाच गायांना देतो. कोणा समजा डिलिव्हरी झाली असेल गाईची, याली वगैरे असेल, तर त्या गाईला गरज असते हिरव्याची, मग त्या वेळेला द्यायचं की या आणि घेऊन जा, पण तुमची गाई वगैरे चांगली राहू दे, अशा हेतून आम्ही देतो. पण तुमच्याकडे समजा जर तबेले वगैरे असतील, म्हशीचे तबेले, गायींचे गोठे वगैरे मोठ्या प्रमाणात असतील, तर तिथेही तुम्हाला चारा विकता येणार आहे आणि त्याच्यातनं तुमचा डबल फायदा निघणार आहे. कसं आहे की कुठलाही व्यवसाय करताना मात्र आपल्या पॉकेट खर्च निघेल इतका तरी विचार आपण प्रत्येकजण करतोच. मग तसा निघेल अशाच हेतूने आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे. आता समजा तुमच्या एकीकडे मेंढी पालन किंवा शेळी पालन जे काय असेल तुमचा चाललेला असणार तो व्यवसाय, त्यातनं जर तुमचा एक्स्ट्रा गवत झाला असेल, तुमची जी काही मेंढी वगैरे असतील त्याच्यातनं खाऊन वगैरे त्यांना जास्तीचा चारा होऊन जे उरल ते तुम्ही त्या तबेलावाल्यांना वगैरे विकू शकता. किंवा तुमच्याकडे समजा आता मोठ्या मोठ्या मशिनरी आहेत मुरघासाच्या वगैरे, मग तुमच्या तशा जर तुमच्या भागाकडे असतील तर तुम्ही नेपियरचा सुद्धा मुरघास होतो. जसा मक्याचा मुरघास होतो ना, तसाच हा आपला नेपियरचाही मुरघास होतो. मग त्या नेपियरचाही मुरघास करून तुम्ही विकलात तरी तुमचा फायदा आहे, किंवा असंच जरी गवत विकलात तरी तुमचे पैसे येणार आहेत, काय नो लॉसमध्ये तुम्ही जाणार नाहीयेत. मग आपण जे भाड्याची जमिनीवर शेत आपण व्यवसाय करणार आहोत त्याच्यात जर असे गवत लावलेले तर आपले म्हणजे दुसरीकडून आपल्या मेंढरांकडून शेळ्यांकडून जे काय आहे त्याच्याकडून फायदा निघणार आहे, आपला गवत पण आपला फायदा निघणार देणार आहे. कारण की 2 महिने आमच्यासारख्या भागात 2-2.5 महिने लागतात किंवा जेमतेम 3 महिने जास्त थंड वातावरण असलं तर. पण तुमच्यासारखं जर गरम वातावरण असेल तर लवकर तिकडेही गवत येतो, मग तुमचा लवकर लवकर त्यातनं फायदा पण निघणार आहे. आता बघितलात नाही तर आमच्याकडे नेपियर खूप उंच गेलेला आहे. आणि नेपियरचं कसं होतंय माहिती आहे का, नेपियरचा जर गवत लावून समजा मेंढी पालन शेळी पालन न करता एखाद्याची इच्छा असेल की गाय पालन वगैरे करावं तर तोही चालतोय. मग त्या वेळेला तुम्ही नेपियरचे जास्त प्रकार लावा, स्मार्ट नेपियर लावू नका. स्मार्ट नेपियरची हाईट कमी असते आणि चाराही कमी पडतो. पण जर सुपर नेपियर, बुलेट 4G आणि अमेरिकन 5G असे जे नेपियर आहेत, उंच उंच नेपियर ज्याचा गवत जास्त पडतो असे लावलात तर मग मात्र गायपालनही तुमचा चांगला चालेल. आणि कसं आहे की ह्याचा चारा खूप पडतो. आता नाही नाही बोललं तर आमचा जरी 2 थोंब नेलं तरी बस होतोय. मग कसं होतंय, आमची ही लाईन संपते तसंच एखादा जर समजा लाईन जून झाली तर आम्ही काय करतोय की आता ते वाया घालवायचा नाही आपल्याला, गुरं जी आहे ती कुठलाही चारा खातात. आपली मेंढरं आहे ती कवला कवला चारा लागतो. गुरांना जून झालेला सुद्धा चालतो. आता जे जे जून होतंय ते आम्ही मग ज्यांच्या गया वगैरे आहेत त्यांना म्हणतो की न्या, आता तुमची यायला वगैरे आले, मग त्यांना देऊन टाकतो. मग अशा प्रकारे काय होतंय, आमचाही काही नुकसान होत नाही आहे, आम्हाला पण ती माणुसकी जोडली जाते. माणुसकी, आम्ही पैसे नाही घेतले तरी एक माणुसकी म्हणून आमची तेवढी तर इज्जत बनवून राहते की आमच्याकडे थोडीफार माणुसकी आहे की आम्ही वाया न घालवता आम्ही तो गवत कोणाच्या तरी गरजेला देतोय. आता त्या गायीला गरज आहे तर त्या गायला देतोय. मग अशा प्रकारे आपला हा व्यवसाय पण चालला पाहिजे आणि आपल्याला दुसरीकडून पैसा पण कसा येतोय हे पण बघितलं पाहिजे. आता कसं आहे ना, गार पण लागतंय आणि आमच्या मेंढरांचं पोट भरलेलं आहे, त्यामुळे त्यांना इच्छाच नाहीये खायची. बघा सगळं टहल पहल चाललेलं आहे, आजूबाजूला येत आहेत. हे बघा सर्व कसं चाललेलं आहे, कारण की त्यांना इच्छा नाहीये, त्यांना घरी जायचं आहे आता. त्यामुळे जो कोण असा भाड्यानं जमीन वगैरे घेऊन व्यवसाय करत असेल त्यानं मात्र कसं केलं पाहिजे की प्राण्यांची जी क्वांटिटी आहे ती जास्त प्रमाणात पाहिजे. आणि हा भाड्यावर जरी आपण व्यवसाय केला तरी आपल्याला परवडतंय, मुरघासाचं जरी कोणी केला तरी परवडतंय. आणि तुम्ही शेळी पालन करा नाही तर मेंढी पालन करा, त्याच्या व्यतिरिक्त बोलला तर गाय पालन जरी केलात तरी आपल्याला परवडतंय, ह्याच्यात काहीच लॉस नाहीये.